हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज माझ्या आईचं भरणी श्राद्ध. आता बरेच जण लोकांना बोलवतात, खूप काही करतात, आईवडिलांना नीट सांभाळत नाही. पण ते आईवडील गेल्याच्या नंतर त्यांना गेल्याच्या नंतर खूप लोकांना बोलावून खायचं वगैरे अनेक प्रकार करतात. पण जिवंत असताना जर त्यांना खायला घातलं तर खरंच हे करण्याची काहीही गरज नाही. आपण आहे तोपर्यंत आईवडिलांची काळजी घ्या, त्यांना खायला द्या. म्हणून मी फक्त माझ्या बहिणीला जेवायला बोलवलं आणि माझ्या मुक्या प्राण्यांना पोटभर खायला दिलं. म्हणजे रोजच देते, पण जास्तीत जास्त लोकांना किती खायला देता येईल याचा मी प्रयत्न करते माझ्याकडून. थांबा थांब थांब, देते मी, देते. मी मी माझ्या आईच्या श्राद्धला यांना सगळ्यांना खायला दिले. आपण सगळेही करू शकता असे, कारण खरं तर गरज यांना खाण्याची आहे आणि यांना अन्नदान करण्याचे आहे, माणसांना नाही. सावकाश सावकाश का हिरो, ये ये बस, तिथेच बस, मी फक्त तुला खायला देते. हे घे, हे बघ. अरे बबडू, खायला देते, घाबरू नकोस. बाय. चल, तू तर नवीनच आहे रे, कुठून आलाय तू? ए बबडू, कुठून आलाय तू? नवीन आहे, नवीन आहे लेकरू. कुठून आलाय तू? पलीकडनं, पलीकडनं आलाय. पाणी पिया, इथं पाणी ठेवलंय तुला. नवीन दिसतंय हा हिरो. काय सुंदर फुले आहेत बघा. निसर्गाची देणगीच खूप मोठी आहे ना. इथं कोणी बिया टाकतात ना, पेरतात ना, काहीच होत, पण ही फुले बघा, इतकी सुंदर फुले आहेत, आपोआप येणारे. चलो बाय बाबू, सावकाश. ए ये रे, सावकाश खावा, सावकाश. हा राजा आणि मीरा. कारण आपण कितीही लोकांना खायला दिलं तर ते कधी काही चांगलं म्हणत नाही. म्हणून हे मुक्या प्राण्यांना खायला देणं खरंच आपली म्हणजे आपलं कर्तव्य आहे. कारण यांना काय खायला मिळत नाही टेकड्यांवरती बघा, काहीच नाही आहे. आणि हा हिरो तर एकटा तिकडं बसलाय, बहुतेक घाबरतोय. चल ये, ये लवकर ये.
ये ना खाली, ये खाली, चल ये, हे घे खातो, धर ये खाली, ये लवकर आजा. आता हे नाही खाते वाटतं इकडं, ते इकडं टाकलं. अय पिलू, ब्राउनी बघ की कचरा. अय हिरो, बरं जायचं. नसबंदी झाली नशीब, नसबंदी झाली याची, सगळ्यांचीच झालेली आहे चारींची पण. आता एवढा माणसांचा कचरा आहे आणि रस्त्यावरच्या जनावरांचा लोकांना त्रास होतोय. बघा आता कचरा. ए राणी, पिलू, ए खाते, ए हिरोईन. अंधारात किती वेगळंच दिसतंय फुल. खा रे.